तर आज आपण आलेलो आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सितेपार या ठिकाणी आणि आज आहे आनंददायी शनिवार. या आनंददायी शनिवारामध्ये ज्ञानाची भर पाडण्यासाठी आपण एक स्पर्धा घेत आहोत, प्रश्नमंजुषा. आणि आजच्या स्पर्धे प्रश्नमंजुषेचा विषय आहे राज्य आणि राजधानी. तर या ठिकाणी दिसतात तुम्हाला पाच ग्रुप आहेत, प्राणी, फुल, पक्षी, फळ आणि गाव. प्रत्येक ग्रुपला पाच पाच प्रश्न विचारण्यात येतील आणि एका प्रश्नाला दहा गुण. जर एखाद्या ग्रुपला तो प्रश्नाचे उत्तर आलं नाही तर तो प्रश्न पुढच्या ग्रुपला पास होईल, त्यांना बोनस म्हणून पाच गुण मिळतील. अशा प्रकारे ही पन्नास गुणाची स्पर्धा आहे. ज्यांना जास्त गुण मिळतील त्या दोन गटाला प्रथम पारितोषिक आणि द्वितीय पारितोषिक मिळेल. सुरू करूया स्पर्धा. चला, तर पहिला प्रश्न प्राणी या ग्रुपसाठी विचारू आपण. खालीलपैकी महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती? महाराष्ट्र राज्याची राजधानी
महाराष्ट्राची राजधानी.
मुंबई.
मुंबई. हे विकल्प सांगितले नाही तर तुम्हाला उत्तर येणार नाही का? हा, तर महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे मुंबई, यांना दहा गुण. विकल्प सांगणार आहोत आता. दुसरा प्रश्न फुल या ग्रुपसाठी, खालीलपैकी गुजरात राज्याची राजधानी कोणती? सुरत, जामनगर की गांधीनगर?
गांधीनगर.
गांधीनगर उत्तर अगदी बरोबर आहे, यांनाही दहा गुण. पक्षी या ग्रुपसाठी प्रश्न आहे, गोवा राज्याची राजधानी कोणती आहे? पणजी, मडगाव की दक्षिण गोवा?
पणजी. पणजी. पणजी.
पणजी अगदी उत्तर बरोबर आहे, यांनाही दहा गुण. त्यानंतर फळ या ग्रुपसाठी प्रश्न आहे, मध्य प्रदेश राज्याची राजधानी कोणती? बालाघाट, भोपाल की सिवनी?
भोपाल.
भोपाल उत्तर अगदी बरोबर आहे, यांनाही दहा गुण. यानंतर गाव या ग्रुपसाठी प्रश्न आहे, उत्तर प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ, कानपूर की झाशी?
लखनौ.
लखनौ उत्तर अगदी बरोबर आहे, यांनाही दहा गुण. या ठिकाणी पहिली फेरी संपली आहे आणि सगळ्या गटांना दहा दहा गुण मिळालेले आहेत. यानंतर दुसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. दुसऱ्या फेरीचा पहिला प्रश्न प्राणी या ग्रुपसाठी, खालीलपैकी छत्तीसगड राज्याची राजधानी कोणती? दुर्ग, रायपूर की राजनांदगाव?
रायपूर.
रायपूर उत्तर अगदी बरोबर आहे, छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर, यांना दहा गुण. यानंतर फुल या ग्रुपसाठी प्रश्न आहे, खालीलपैकी बिहार राज्याची राजधानी कोणती आहे? भोजापूर, भागलपूर की पटना?
पटना.
पटना उत्तर अगदी बरोबर आहे, यांनाही दहा गुण. त्यानंतर पक्षी या ग्रुपसाठी प्रश्न आहे, खालीलपैकी राजस्थान राज्याची राजधानी कोणती? जयपूर, प्रतापगड की बिकानेर?
जयपूर.
जयपूर उत्तर अगदी बरोबर आहे, यांनाही दहा गुण. यानंतर फळ या ग्रुपसाठी प्रश्न आहे, खालीलपैकी मिझोराम राज्याची राजधानी कोणती आहे? मापित, आयझॉल, सहा.
मापी.
उत्तर चुकलेलं आहे, तो याकडे जातो. गाव या ग्रुपसाठी हा प्रश्न जाईल. खालीलपैकी मिझोराम राज्याची राजधानी कोणती? मापित, आयझॉल की सहा?
सहा.
उत्तर चुकलेलं आहे. त्यानंतर प्राणी ग्रुपकडे हा प्रश्न जाईल. खालीलपैकी मिझोरम राज्याची राजधानी कोणती? मापित, आयझॉल की सहा?
आयजल.
उत्तर अगदी बरोबर आहे, यांना पाच गुण बोनस. यानंतर हा प्रश्न गाव या ग्रुपसाठी प्रश्न आहे दहावा. केरळ राज्याची राजधानी कोणती आहे? वायनाड, कासारगोड की तिरुवनंतपुरम?
तिरुवनंतपुरम.
तिरुवनंतपुरम उत्तर अगदी बरोबर आहे. गाव या ग्रुपला दहा गुण. यानंतर तिसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे. तिसऱ्या फेरीचा पहिला प्रश्न प्राणी या ग्रुपसाठी. खालीलपैकी त्रिपुरा राज्याची राजधानी कोणती? आगरतळा, विश्रामगंज की धर्मनगर? त्रिपुराची राजधानी आगरतळा, विश्रामगंज की धर्मनगर? पाच सेकंदाची वेळ. Tick tick one, tick tick two, tick tick three, tick tick four, tick tick five. हा प्रश्न यांच्यासाठी जाईल. त्रिपुरा राज्याची राजधानी कोणती? आगरतळा, विश्रामगंज की धर्मनगर?
धर्मनगर.
उत्तर चुकलेलं आहे. हा प्रश्न पुन्हा यांच्यासाठी जातो, पक्षी ग्रुपसाठी. खालीलपैकी त्रिपुरा राज्याची राजधानी कोणती? आगरतळा, विश्रामगंज की धर्मनगर?
आगरतळा.
आगरतळा उत्तर बरोबर आहे, यांना बोनस पाच गुण. यानंतर फुल या ग्रुपसाठी प्रश्न आहे. खालीलपैकी मणिपूर राज्याची राजधानी कोणती? पश्चिम इम्फाल, इम्फाल की सेनापती?
इम्फाळ.
इम्फाल उत्तर अगदी बरोबर आहे, यांना दहा गुण. यानंतर पक्षी या ग्रुपसाठी प्रश्न आहे. खालीलपैकी उत्तराखंड राज्याची राजधानी कोणती? उत्तराखंडची राजधानी देहरादून, चमोली की बागेश्वर?
देहरादून.
देहरादून उत्तर अगदी बरोबर आहे, यांना दहा गुण. यानंतर फळ या ग्रुपसाठी प्रश्न आहे. खालीलपैकी हिमाचल प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? फुल्लू, सोलन की सिमला?
सिमला. सिमला.
सिमला उत्तर अगदी बरोबर आहे, यांना दहा गुण. त्यानंतर या फेरीतला शेवटचा प्रश्न, खालीलपैकी सिक्कीम राज्याची राजधानी कोणती? गंगटोक, नामची की मंगन?
मंगन.
मंगन उत्तर चुकलेला आहे, हा प्रश्न पास होईल प्राणी ग्रुपसाठी. सिक्कीम राज्याची राजधानी कोणती?
गंगटोक, नामची की मंगन?
गामचोट.
बरोबर आहे का? गंगटोक, नामची की मंगन? वेळ संपलेली आहे. हा ग्रुप इकडे म्हणजे हा प्रश्न इकडे पास होईल आता. खालीलपैकी सिक्कीम राज्याची राजधानी कोणती? गंगटोक, नामची की मंगन?
नामची.
उत्तर चुकलेलं आहे. हा प्रश्न यांच्यासाठी आता. सिक्कीम राज्याची राजधानी कोणती? गंगटोक, नामची की मंगन?
गंगटोक.
गंगटोक उत्तर बरोबर आहे. पाच गुण यांना. त्यानंतर या ठिकाणी तिसरी फेरी संपलेली आहे. चौथ्या फेरीचा पहिला प्रश्न प्राणी या ग्रुपसाठी. खालीलपैकी तामिळनाडू राज्याची राजधानी कोणती आहे? निलगिरी, चेन्नई की सेलम?
सेलम.
उत्तर चुकलेलं आहे. तामिळनाडू राज्याची राजधानी निलगिरी, चेन्नई की सेलम?
चेन्नई. चेन्नई.
चेन्नई उत्तर अगदी बरोबर आहे. यांना पाच गुण बोनस. यानंतर खालीलपैकी कर्नाटक राज्याची राजधानी कोणती आहे? बँगलोर, कोलार की चित्रदुर्ग?
बँगलोर.
बँगलोर उत्तर अगदी बरोबर आहे. यांना दहा गुण. यानंतर पक्ष्यांसाठी प्रश्न आहे, पक्षी ग्रुपसाठी. खालीलपैकी पश्चिम बंगाल राज्याची राजधानी कोणती? राणाघाट, जंगीपूर की कोलकाता?
कोल कोलकाता.
कोलकाता उत्तर अगदी बरोबर आहे. यांना दहा गुण. यानंतर आसाम राज्याची राजधानी कोणती आहे? गोलपारा, गुवाहाटी की दिसपूर? दिसपूर उत्तर बरोबर आहे. यांना दहा गुण. यानंतर या फेरीतला शेवटचा प्रश्न. खालीलपैकी झारखंड राज्याची राजधानी कोणती आहे? रामगड, रांची की हजारीबाग? झारखंडची राजधानी रांची उत्तर बरोबर आहे.
रांची.
या ठिकाणी चौथी फेरी संपली. यांना दहा गुण. आणि ही शेवटची फेरी प्राणी या ग्रुपसाठी पहिला प्रश्न. खालीलपैकी हरियाणा राज्याची राजधानी कोणती आहे? चंदीगड, गुडगाव की महेंद्रगड?
चंदीगड.
चंदीगड उत्तर बरोबर आहे. यांना दहा गुण. फुल या ग्रुपसाठी प्रश्न आहे हा शेवटचा. खालीलपैकी नागालँड राज्याची राजधानी कोणती? नागालँडची राजधानी कोहिमा, दिमाकर की मीन?
कोहिमा.
कोहिमा उत्तर बरोबर आहे. यांना दहा गुण. यानंतर पक्षी या ग्रुपसाठी प्रश्न आहे हा शेवटचा. खालीलपैकी अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी कोणती? सियांग, लोहित की इटानगर? शिलाँग, शिलाँग, लोहित की इटानगर?
इटानगर.
नागालँड रा- नाही, अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर. उत्तर बरोबर आहे, यांना दहा गुण. यानंतर यांच्यासाठी प्रश्न आहे फळे या ग्रुपसाठी. खालीलपैकी ओडिसा राज्याची राजधानी कोणती? कटक, भुवनेश्वर की देवगड?
देवगड.
देवगड उत्तर चुकलेलं आहे. हा प्रश्न इकडे पास होईल गाव या ग्रुपसाठी. ओडिसा राज्याची राजधानी कोणती? कटक, भुवनेश्वर की देवगड?
कटक.
कटक उत्तर चुकलेलं आहे. पुन्हा हा प्रश्न यांच्यासाठी पास होईल.